बांधवांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की बेन लागवडीच्या अनुषंगानं समजा थोडं बेन असतं आणि आपल्याकडं रिकामी जागा असते, तर इथं असाच एक प्रयोग जे आहे ते शेडनेटमध्ये जे आहे ते इथं पाडेगाव संशोधन केंद्राचं फुले ऊस 15006 ह्याची लागवड जी आहे ती इथं झालेली आहे. व्हरायटीबद्दल पण मी बोलेल कशा पद्धतीने, कारण की फार मोठी क्रेज जी आहे ती शेतकऱ्यामध्ये आहे. कुठलीही व्हरायटी करत असताना शेतकरी बांधवांनो थोडंसं निरीक्षण, त्याचे खोडवे कसे आहेत हे पाहणं फार गरजेचं आहे. कारण की आज हा का सांगतोय, कारण की ह्या व्हरायटीचे रोपं नर्सरीवाले अक्षरशः म्हणजे मूलभूत असेल, पायाभूत असेल, 6 रुपये 7 रुपये म्हणजे 4.5-4 रुपये प्लसच फार म्हणजे अति जास्त मोठ्या प्रमाणामध्ये खर्चिक बाबी जे आहे ते हे नर्सरी चालक करून ठेवताय.
6 रुपये 7.
तर तेवढं मोठ्या प्रमाणामध्ये खर्च सुद्धा करण्याची आवश्यकता नाही आहे. टॉपची व्हरायटी आपली CO86032 ह्या ऊसाव्यतिरिक्त आमच्या पाहण्यामध्ये आणखीन चांगला दुसरा ऊस काय आपल्या भागामध्ये काही दुसरा आढळून येत नाही. फक्त आता ह्या प्लॉटच्या बाबतीत मी बोलेन की यांनी जे काही मूलभूत बेणं आणलेलं होतं, ब्रीडर सीड आपण त्याला म्हणतो, तर ते लागवड कसं एक डोळा पद्धतीनं एक डोळा पद्धतीनं जे आहे ते लागवड केलेली.
एक डोळा पद्धती.
सरी 5 फुटाची आहे का? हां, 5 फुटाची सरी ठेवलेली आहे आणि दोन डोळ्यातलं अंतर जे आहे ते किमान 1 फूट जे आहे ते ठेवलेलं आणि ह्याचं प्लांटेशन केलेलं.
5 फुटाची.
तर काय झालेलं आहे आपल्याला सगळ्याला माहिती की ऊस पीक हे C4 गटातलं पीक आहे. त्याला जे आहे ते सगळ्यात जास्त जे आहे ते सूर्यप्रकाशची आवश्यकता असते आणि इथं जर आपण पाहिलं तर हे शेड नेटमध्ये लागवड केली आहे, त्यामुळं इथं फार अशी काही समाधानकारक वाढ जी आहे ते त्या पिकाची झालेली नाही. दुसरा विषय फुटव्याच्याही बाबतीत, जसं 15-0-12ची जी काही हे आहे की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते फुटवे होत नाहीत. आपल्याला हार्डली 6-7 ॲव्हरेज 7-8चेच फक्त सापडतात फुटवे. तसंच ह्या पण जातीचं आहे. तर ह्याच्यात एक आणखीन गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या जातीचे जर फुटवे तुम्हाला वाढायचे असतील तर आपण त्याच्यामध्ये हे जेठा कोंब जो काही काढा, तुम्ही जो जेठा काढला होता का नाही?
हो, नव्हता काढला.
जेठा काढलेला नाही. तर जेठा कोंब काढणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही जेठा कोंब काढण्याचा जर प्रयत्न याच्यात केला किंवा ती प्रॅक्टिस जर केली तर निश्चित फुटवे हे थोडेफार आणखीन वाढते जे आहे ते आपल्याला भेटतात. दुसरा विषय, ह्या जातीचे ड्रॉबॅक तुम्हाला मी सांगेन. आत्ताच इथं मांजराचे डायरेक्टर, माझे डायरेक्टर आहेत दगडूसाहेब पवार, त्यांच्याशी 2-4 दिवसाखाली बोलणं झालं. आम्ही त्या प्लॉटला पण जाणार आहे. गेल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी प्लांटेशन त्यांनी केलेलं आहे आणि आता त्यांच्या शेतात खोडवा आहे. तर ह्या जातीमध्ये बऱ्यापैकी जो आहे तो गवतावाडीचा प्रॉब्लेम आहे. आणि आता इथं सुद्धा बघा, तुम्ही बेणं कुठून आणलेलं आहे? पाडेगाव संशोधन केंद्र डायरेक्ट.
पाडेगाव सर.
तर पाडेगाव संशोधन केंद्रातून आणलेलं बेन आहे, मूलभूत बेन आहे. आणि इथं काही परिस्थिती बघा, ही जी आहे ते गवताळवाड आहे. ही झालं बाजूला लगेच, म्हणजे एकच बेट आहे असं नाही, तर इथं सुद्धा हे सुद्धा गवताळवाडीचं बेट आहे. पुन्हा आता बघा तिथं आमचे खोसे साहेब दाखवत आहेत, तर तिथं सुद्धा गवताळवाडीचं जे आहे ते बेट. म्हणजे एका ठिकाणी किती असावे हा सुद्धा खूप महत्वाचा विषय की एकाच लाईनमध्ये जर 3-3 4-4 जर गवताळवाडीचे बेट असतील किंवा आता जस्ट पोक्काबोंग रोग सुद्धा जो आहे तो दिसायला सुरुवात झालेली आहे.
हो, इथे इथं.
तर हे सुद्धा प्रॉब्लेमॅटिक विषय जे आहेत ते ह्या व्हरायटीमध्ये आहेत आणि अशा प्रकारचे बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव आहे. त्याच्यामुळं व्हरायटी स्पेसिफिक जर पाहायला गेलं तर फार काही म्हणजे त्याचं सगळं एकदा ॲनालिसिस होऊ द्या, चांगले त्याचे रिझल्ट थोड्याफार क्षेत्रावर जे आहे ते आधी घ्या आणि उत्कृष्ट रिझल्ट जर आपल्याला आले, कीड रोगाला बळी पडणारी जात जर नसेल आणि कारखान्याला सुद्धा ॲक्सेप्टेबल असेल तशा पद्धतीचं त्याचा साखर उतारा ह्या सगळ्या गोष्टी जर असतील तरच आपण त्याचं जे आहे ते अडॉप्शन आपण करावं. सद्यस्थितीत आता ह्या जातीची क्रेज आहे त्या अनुषंगानं फक्त एक माहितीस्तव हा व्हिडिओ आणि शक्यतो शेडमध्ये आपण जे आहे ते ऊस लागवड करायला नाही पाहिजे ह्यासाठी जे आहे आपण हा व्हिडिओ जो आहे तो काढलेला. चालेल.